दुकानात अफरातफरी केल्याप्रकरणी वणी पोलीस ठाण्यात खोटी तक्रार देऊन अटक केलेल्या तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी व्यावसायिक बंधूंविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अरुण लक्ष्मण धनाईत, राहणार आराध्या स्पार्कल, यमुनानगर, चांदशी यांचा एकोणतीस वर्षीय मुलगा प्रवीण धनाईत हा आरोपी अमोल जीवनलाल समदडिया आणि तुषार जीवनलाल समदडिया यांच्या दुकानात कामाला होता. आरोपी समदडिया यांनी फिर्यादीच्या मुलाविरुद्ध त्यांच्या दुकानात अफरातफरी केल्याबाबत वणी पोलीस ठाण्यात खोटी तक्रार देऊन या गुन्ह्यात फिर्यादीचा मुलगा प्रवीण धनाईत याला अटक करण्यास पोलिसांना भाग पाडले. त्यानंतर फिर्यादीने त्यांच्या मुलाला जामिनावर बाहेर मुक्त केले. त्यानंतर देखील आरोपी समदडिया यांनी फिर्यादीच्या मुलास दुकानात बोलावून बाउन्सरच्या मदतीने बेदम मारहाण करून त्या मुलाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्याला आत्महत्येस प्रवृत्त केले. प्रवीण धनाईत याने आनंदवलीच्या पुलाजवळ नदीपात्रात आत्महत्या केली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात दुकान मालक अमोल आणि तुषार समदडिया या भावंडांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.